अजी घरी आहेत का जी? अजी घरी आहेत का सुवासिनी बाई? अजी सुवासिनी बाई, अजी कोणी बापा कोणी यायच्या घरी कुकना काक नाही करत. कोणाचा पुतळा आणून मांडला यायच्या घरी? मन्या भाषासारखा दिसते ना. मन्या भाषाचो मोठा टेन्शन माझ्या जावई बापूले मोठा टेन्शन जी. किती कामा करेल एकच डोकसा आहे. हो, दोन चार डोकसे राहते तर दोन चार टेन्शन मागे गेले असते. म्हणे भाषा, म्हणे भाषा मी आलो साक्ष देवासाठी. बाबा टेन्शन पाय आत्महत्या तर नाही केलं म्हण्या भाषा ना. सुवासिनी बाई खुर्चीवरच मेला माझा जावई बापू.
कोण आहे बे? साला कुत्र्यासारखा भुंकून गेला माझ्या कानामध्ये कुत्रा. बाप रे, मज्जाक नाही. माझ्या समोर आता भेटला असतास ना, तुझा पोट फाडून तुझ्या हाताला कुत्र्याने दिलो असतो. हा म्हणून साला हरामखोर. बाप रे, किडे लागून मरशील रे. अरे मुरल्या एवढ्याला किडे लागतील. बाप रे, थांब, दिमाग खराब झाला साला. मज्जाक नाही. आता भेटला असतास ना, एक्का बुकीत जमिनीमध्ये काढलो असतो. हरामखोर घुबड बेटा, माकू तोंडिया. नमस्कार. हा बरोबर आहे मामा.
नाही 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 बरोबर नाही.
त्याला थोडस माणूस कोणत्या अडचणीत आहे काय याच्याशी लोकांना काही लेनदेन नाही.
नाही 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 अडचण
बस आला लोकांना त्रास देणे सुरू.
हो
साला तो कुत्र्यासारखा येऊन भुंकला माझ्या कानात. कुत्रा
जाऊ द्या, तसं नाही बोलावा, आपला तोंड खराब होतोय.
काऊन नाही बोला, काऊन नाही बोला. आम्ही कोणाच्या घरी जाऊन कोणाचा वाईट करतो का?
नाही जी नाही.
तर तो साला घुबड माझ्या कानामध्ये येऊन भुंकला.
हा
मज्जाक नाही मामा, भेटला असताना बापरे का त्याच्या गती केलो असतो का.
होते, जास्त नको बोला, माझ्या कानातून रक्त येईल आता.
बापा, मी त्याला शिवा देतो आणि तुझ्या कानातून काऊन रखत नाही का?
तो मीच
तो तूच
हो. पुष्कळ वेळ तर तुम्हाला उठवतो, नाही उठला तर मला वाटला टेन्शन मध्ये आत्महत्या केल्या का, म्हणून जोरानं रडून उठलो जी तुमच्यासाठी ना.
मामा.
तुम्ही मला शिवा देता.
अरे मले का माहित का तूच म्हणून
पोट फाडीन तुझ्या हातीड्या काढीन अशा फेकीन म्हणल्या.
कुत्र्याला चालेल म्हणलं
असं बोलल्या तुम्ही.
मुरल्या एवढ्या.
अड्या लागत अशी बोलल्या तुम्ही. आता खूप बोलल्या मला. आता एक मोठा खूप होती.
मामा जाऊ दे ना, झाली असेल गलती.
हो हो झाली असेल म्हण्या भाषाच झाली.
अ, पण तुझा तुझे पाय इकडे कसे वाकडे झाले?
हा? बाबा मोठ्या कामाला आलो मी. इकडे या, तुम्हाला भुजंग राणेच्या विरोधात साक्षीदार लागते ना?
आता तूही आमची गंमत करायला लागलास ना?
अशी गंमत नाही, गंमत नाही, याच्या विरोधात मी साक्ष देतो. चला.
तू छटाक भराच्या दारूसाठी स्वाभिमान विकणारा माणूस, तू साक्षी देशील या गोष्टीवर का म्हणून विश्वास ठेवावा मी?
मी अशी दारू सोडलो मी, दोन दिवस झाले.
तू दोन दिवस झाले दारू सोडलो म्हणून मोठ्या अभिमानाने सांगतेस. तालुक्यातला अट्टल बेवडा म्हणून तुझा लोक सत्कार करतात.
त्याची सायकल ना सील दे वापस केलं.
हो, त्याच्याने काय होणार आहे? तुझं मन साफ होणार आहे?
म्हणजे तुम्ही माझा विश्वास काऊन नाही करायचे? दोन दिवस झाले दारू सोडलो तरी मी.
अरे दोन दिवस झाले फक्त, तिसऱ्या दिवशी दारू नाही पिशील कशावरून?
बापा मी माझ्या पोरीची डोक्याची शपथ घेऊन सांगतो, असं बोललो पोरीला मी. तिची शपथ घेतलो आणि दारू सोडीन तर ना दारू पिईन मी, आणि जर माझी पोरगी मरल नाही मग.
म्हणजे तू पारूच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतलास?
हो दारू पेशील तर खबरदार म्हणाली, मी मरीन म्हणाली तर मग नको बाय म्हणलं, डोक्याची शपथ झाली आता नाही पेत मी.
खरंच का
मग माझी पोरगी मरल तर मी कोठी जाईन मी?
मामा? ही जर गोष्ट खरी असेल तर मग माझ्या शिवाला नक्की नाही मिळेल,
हा हा हो मोठा डेंजर माणूस आहे तो. शिवाचं लग्न नाही का आपल्या पोरीसोबत लावून जय गोविंद जय गोपाला असं करतो म्हणते.
हे तर मलाही माहित आहे म्हणा.
हो मोठा डेंजर माणूस आहे तो.
पण खरंच तू साक्षी देशील?
चला ना जी, त्या कोर्टामध्ये तो खाती संख्यानं हातोडा ठोकत राहते, त्याला सांगतो मी असा करते हा म्हणून सांगून टाकतो त्याला सर्व.
कोर्टात हातोडा कुठे खाती संगी?
तो असा हातोड्यानं खीर ठोकत राहते तो.
अरे ते जज साहेब आहेत, न्यायाधीश महाराज.
असतील मला काकरा होता.
ही गोष्ट इथे बोललास तर बोललास, आता चार चौघात ही गोष्ट कधी बोलायची नाही, नाही तर विनाकारण तो बिनभाड्याच्या खोलीत जाशील.
हा हा म्हणजे त्याला का म्हणा?
मग कोणाला शिक्षा करायची, कोणाला काय करायचे त्यांच्याच तर हाती असते.
अरे बापा आपण मी त्याला संगी म्हणालो ना की
तेच खाती संगे म्हणतोस तू.
मग कोणा म्हणा?
अरे बाबा, ते कोर्टामध्ये वाद प्रतिवाद जेव्हा सुरू असतो ना त्यावेळेस लोकांचा गोंधळ होत असतो, त्यावेळेस ते ऑर्डर ऑर्डर म्हणून शांत करायला लावतात आणि पुढील कारवाई सुरू करा म्हणून सांगतात.
हा मला वाटला टेबलाला खिरे ठोकते हा.
आता ही गोष्ट कुठे बोलायची नाही.
नाही जी नाही जी नाही जी नाही बोलत. येतो हा. हो त्याच्या विरोधात साक्ष देतो, तुम्ही टेन्शन नको घ्या. जावई बाबू जावे बाबू म्हणलं मी.
चांगलं बाबू म्हणत आहात म्हणजे पारूचा आणि माझा रिश्ता तुम्हाला मंजूर आहे?
हो आता मंजुराजी मंजुराज लवकर लग्न लावून देतो. जर आता मी दारू सोडलो ना पटन मरून गेलो मग तुमचं लग्न लावल कोण?
पण असं कोण म्हणते दारू सोडल्यावर मरतो म्हणून?
बाबा दारू सोडल्यावर लवकर मरशील असे गावचे लोक म्हणतात.
गावचे लोक नाही म्हणत, तुझ्यासोबत जे तुझ्याकडची फुकटची दारू पेत होते ना ते लोक म्हणतात असे.
हा हा
कारण आता तू दारू सोडल्यामुळे त्यांच्या पिण्याचे वांदे झाले.
हा म्हणजे माझ्याकडून पेत होते तेव्हाले.
हा, म्हणून ते तुला उकसवत आहे.
हा बर, आता मग मी का करू पुढील कारवाईसाठी?
पुढील कारवाईसाठी काही करायचं नाही, तर तू साक्ष देणार आहेस ही गोष्ट फक्त तुझ्यात आणि माझ्यात राहू दे.
हा हा हा
आता दुसरीकडे कुठे सांगायची नाही, कारण तू जर ही गोष्ट सांगितलंस ना त्या लोकांना जर कळलं की हा साक्ष देणार आहे म्हणून, ते ते तुला
हा हा तुमच्याच घरी राहतो मग.
तेही तुझा जय गोविंदा जय गोपाला करायला कमी करणार नाही. हा, म्हणून तू कुठं लपून बसण्याची गरज नाही.
हा हा
रोज तू जसा वागतोस तसाच वाग.
वागतो जी वागतो, म्हणजे संकव म्हणता थोडस.
नाही, दारू प्यायचं नाही, फक्त तू दारू पिण्याची ऍक्टिंग कर.
हा हा मी दारू पितो असा लोकायला सांगेन, पण पे नाही, ऍक्टिंग करीत. मोठा लाडाचा एक एक गोष्ट समजावून सांगते बे माझा जावई बापू. असा जावई भेटला म्हणलं मी मरून गेलो तर तुमच्याच घरी पैदा होईल पोरीच्या पोटून.
आणि मग तो दारू प्यायला लागला तर
दारू सोडून मरतो ना, कसा पेईल मी?
हा ठीक आहे,
भगवंता मला यायच्याच घरी आणले रे, काळजी घे माझी. मेल्यावर समाधी बांधायला एवढे मोठे दिवनाल ठेवता, रोज तेल टाकून वाचला होता.
हो घटाची दिवनालाच मांडतो,
नाही मानजा जी मानजा, येतो जावई बापू, कमी जास्त झाला तर काळजी घे जा माझी.
घेऊन जा, रस्त्यात पुन्हा येऊ शकते.
भलती सर्दी वाढली माझी, दारू सोडलं पण.
हो, काही फरक नाही पडत.
येतो जावई बापू, काळजी घे जा माझी. मी दारू पितो असं लोकायला सांगेन, पिणार ऍक्टिंग करीन.